Janshakti news, जनतेसाठी जनतेसोबत. सोलापूर प्रादेशिक परिवहन कार्यालयाने रिक्षाचालक हिताविरोधी निर्णयास संघटनेची संमती घेण्यासाठी आज दिनांक दहा जानेवारी दोन हजार तेवीस रोजी बैठक आयोजित केली होती. या बैठकीमध्ये रिक्षाचालकांच्या गेल्या अनेक वर्षांपासून सातत्याने पाठपुरावा होत असलेल्या मागण्यांबाबत कसलाच विचार करण्यात आला नाही. सोलापूर शहरातील आर्थिक परिस्थिती लक्षात घेता रिक्षाची वयोमर्यादा वाढविण्याची मागणी जाणीवपूर्वक प्रलंबित ठेवली. रिक्षा चालकांचे आर्थिक उत्पन्न दुपटीने असलेल्या पुणे शहरात एल पी जी इंधन असलेल्या रिक्षाची वयोमर्यादा वीस वर्षे आणि सी एन जी इंधन असलेल्या रिक्षाची वयोमर्यादा पंचवीस वर्षे अशी वाढवण्यात आली आहे. केंद्र शासनानं वाहनाच्या वयोमर्यादेबाबत नवीन नियम करून काही अटी शर्तींचा समावेश करून वाहनांचे नूतनीकरण करून देण्यासंदर्भात अधिसूचना काढूनही सोलापूर कार्यालय जाणीवपूर्वक दुर्लक्ष करून रिक्षाचालकांचे आर्थिक नुकसान करत आहे. गेल्या चार वर्षांपासून केवळ रिक्षाचालकांच्या विषयांवर बैठका घेऊन बोलाची कढी बोलाचा भात असे धोरण सोलापूर प्रादेशिक परिवहन कार्यालय राबवत असल्यानं आज आयोजित केलेल्या बैठकीत कृती समितीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी आपल्या तोंडावर काळ्या पट्ट्या बांधून मौन धारण करत कार्यालयाच्या या वृत्तीचा निषेध केला आहे. केंद्र शासनाने भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसमध्ये दुरुस्ती करून हिट अँड रन कायद्याअंतर्गत दहा वर्ष शिक्षा आणि सात लाख रुपये दंडाची तरतूद केल्याने वाहन चालकांमध्ये प्रचंड संताप निर्माण झाला असून ठिकठिकाणी या कायद्याविरोधात सनदशीर मार्गाने आंदोलने होत आहेत. या हिट अँड रन कायद्यामधून रिक्षा चालकही सुटलेला नाही, म्हणून याची जाणीव ठेवून भविष्यात या कायद्याविरोधात उग्र आंदोलन करण्याची तयारी रिक्षा चालकांनी करावी असे आवाहन कृती समितीच्या वतीनं करण्यात आले. याप्रसंगी कृती समितीचे अजीज खान, सलीम मुल्ला, आरिफ मणियार, सुनील भोसले, अनिल मोरे, कमलाकर, रफिक पिरजादे, रियाज सय्यद, हमीद दौलताबाद, शौकत बडेघर, शौकत सय्यद, मंगेश माने, कमलाकर वाघमारे, मल्लिकार्जुन बिराजदार आदी पदाधिकारी उपस्थित होते.
रिक्षा चालक कृती समिती सोलापूरच्या वतीने आज एक अभिनव आंदोलन या सोलापूरच्या परिवहन कार्यालयात करण्यात आलेलं आहे. गेल्या अनेक वर्षापासून सातत्याने रिक्षा चालकाच्या हिताकरता करत असलेल्या मागण्याबाबत हे कार्यालय दुर्लक्ष करून त्यांचा आर्थिक फायदा कसा होईल, त्यांचं हिताचं रक्षण कसं होईल अशा पद्धतीचे निर्णय घेऊन या ठिकाणी रिक्षा चालकाला आर्थिक भुर्दंडास भाग पाडण्याचं काम करण्यासाठी बैठकीच्या माध्यमातून आम्हाला साक्षीदार करून जे निर्णय घेण्याचा प्रयत्न करत आहे त्याचा आम्ही या ठिकाणी निषेध करतोय. आणि आमचा मागचा अनुभव पाहता या ठिकाणी एकही निर्णय हा रिक्षा चालकाच्या हिताचा घेतला गेलेला नाही आणि या पद्धतीचे एक प्रकारचे ढोंग या ठिकाणी कार्यालयाकडून करण्यात येतं, त्याचा आम्ही या ठिकाणी आज निषेध केलेला आहे. त्याच पद्धतीनं नव्यानं तयार झालेल्या हिट अँड रन कायद्याअंतर्गत जो चालकावर अन्यायकारक करणारा कायदा आहे, त्याच्या विरोधात संपूर्ण देशभरात या ठिकाणी संतापाची लाट उभडलेली आहे. त्याचा प्रतिसाद पाहता केंद्र शासनाने लवकरात लवकर हा कायदा मागं घ्यावा आणि या ठिकाणी वाहन चालकांना एक संरक्षण द्यावं, याकरता आत्ताच कृती समितीनं झालेल्या चर्चेमध्ये निर्णय घेऊन आगामी काळात या रि हिट अँड रन कायद्याच्या विरोधात मोठं आंदोलन या सोलापूर शहरामध्ये उभारलं जाईल आणि त्याची जबाबदारी ही शासनाची असेल, असाच इशारा या निमित्तानं आम्ही सरकारला देत आहे.